आपल्याकडून काय कारवाई करण्यात आली?
याबाबतची तक्रार समाज माध्यमातून आमच्या लक्षात आल्यानंतर तलाठी व मंडळ अधिकारी यांना मी त्याची तपासणी करून अहवाल सादर करायचं पत्र दिलेलं आहे. त्यांचा अहवाल आल्यावर पुढची कारवाई होईल.
काढलं नाही माहीत नाही. ऐंशी रुपये तिकीट दर आहे, नागरिकांच्या प्रतिक्रिया आहे आणि स्टिंग ऑपरेशन त्याच्यातही स्पष्ट झालेलं आहे. तर त्या त्याच्या.
हो, त्याची दखल घेऊन आम्ही रिपोर्ट मागितला आहे, कारण आपल्या निविदा प्रक्रियेमध्येच नमूद आहे की त्याबाबत ज्या काही तक्रारी प्राप्त होतील त्या स्थानिक जे कोणी आमचे कर्मचारी आहेत त्यांच्या तपासणीमध्ये तो अहवाल घेऊन आम्ही पुढची प्रक्रिया त्याच्यामध्ये करणार आहोत.